लहानपणी आप्पा आम्हाला मठात घेऊन जात. एकही गुरुवार त्यांनी कधी चुकवला नाही. त्यामुळे आम्हाला ती सवयच लागली होती. मठात आम्ही ज्यांची आरती करतो ते आजोबा कोण आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं आणि आमचं त्या वाचून काही अडतही नव्हतं. आरतीनंतर मूठमूठ भरून मिळणारा प्रसाद हेच आमचं लक्ष होतं. त्यामुळे आम्ही मठात जायला नेहमी तयार असायचो. पुढे थोडे आणखी मोठे झाल्यावर हे मठातले आजोबा म्हणजे स्वामी महाराज हे आम्हाला कळलं. तसेच ह्यांची कृपा असली की सगळी संकटं नाहीशी होतात हे गुपित आम्हाला कळलं होतं. शिवाय प्रसाद वाटण्यापर्यंत आता आमची प्रगती झाली होती. मी कॉलेजमध्ये तसा हुशार विद्यार्थी गणला जात होतो आणि त्याचे श्रेय हे मी माझ्या घरच्यांना आणि स्वामींनाच देत असू. मठात प्रसाद वाटताना माझी सीमाशी झालेली नजरानजर आणि एकमेकांच्या प्रेमात पडायला मुहूर्त बघावा लागला नाही. त्याआधी मी माझ्या मनातली इच्छा स्वामींना सांगताना स्वामी स्मितहास्य करत आहे असा मला भास झाला. हो, भासच असावा तो. पुढे नंतर मी इंजिनियर झालो, नोकरीला लागलो आणि सीमाशी लग्नही झाले. आम्ही अनेक वेळा अक्कलकोटला जाण्याचा प्रयत्न केला, पण जायचा योगच येत नव्हता. आई म्हणत असे, स्वामींना जेव्हा तुम्ही यावंसं वाटतं तेव्हाच तुमचं जाणं होतं. तरी आम्ही बळेबळेच जायचं ठरवलं. आमची गाडी घेऊन आम्ही दोघेच निघालो. रात्रीचा साधारण 1-1:30 वाजला असावा आणि आमच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. पूर्ण निर्मनुष्य रस्ता, रहदारी काहीच नाही. जवळपास टायरवाला कुठे आहे हे माहीत नाही. अशा अवस्थेत आम्ही सापडलो होतो. स्वामींच्या नावाचा जप करत राहण्याशिवाय आम्हाला गत्यंतर नव्हते. आता मदत मिळाली तर ती सकाळीच मिळणार होती. तेवढ्यात एक कार जवळ येऊन उभी राहिली. त्यातून एक माणूस उतरून आमच्याकडे आला. त्याने आमची चौकशी केली आणि पुन्हा तो आपल्या गाडीकडे गेला. येताना त्याच्या हातात बिस्किटचा पुडा आणि पाण्याची बाटली होती. ती त्याने आम्हाला दिली. खिशातून मोबाईल काढून टोनचा नंबर दिला आणि तो निघून गेला. तेव्हा आमच्या लक्षात आले की घरून निघताना आम्ही खाण्यापिण्याची काही व्यवस्थाच केली नव्हती. किंबहुना आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवलो तेथूनही एक पाण्याची बॉटली घेतली नव्हती. पण ते या माणसाला कसे माहीत? कोण होता तो? मी टो व्हॅनला फोन लावला, पण तो not reachable येत होता. शेवटी एकदाचा फोन लागला, पण मोबाईलची बॅटरी डाऊन झाली.
मी हताश बसून राहिलो. तेवढ्यातच समोरच्या बाजूने एक टँकर येताना दिसला आणि नागमोडी वळण घेत येत होता. बहुतेक ड्रायव्हरला दारू जास्त झाली असावी. तो सरळ आमच्या गाडीच्या दिशेने येऊ लागला. आम्ही दोघेही घाबरून गार झालो. हातापायात ताकद उरली नव्हती. खाली उतरून पळण्याचीही शुद्ध राहिली नव्हती. काळ समोर दिसू लागला आणि अचानक कोणीतरी ढकलत न्यावा तसा तो टँकर आमच्यापासून दूर झाला आणि पुढे निघून गेला. काळ आला होता, पण वेळ नाही. स्वामी आमचे पाठीराखे होते. एकामागून एक अडचणी येत होत्या. स्वामी बहुता आमची परीक्षा घेत असावेत. आम्ही विमनस्क होऊन बसलो असता गाडीच्या काचेवर टकटक झाली. बाहेर एक आजोबा उभे होते. त्यांनी हातानेच मला खाली काच करण्याची खूण केली. मी काच खाली केली. डोक्यावर पागोटे, कनवाळू डोळे, कपाळावर नाम, गळ्यात रुद्राक्षाची माळ, पांढरा स्वच्छ सदरा आणि पांढरे स्वच्छ धोतर असा त्यांचा अवतार होता. एका हातात कंदील आणि एका हातात काठी होती. बाळांनो, तुमची गाडी सकाळपर्यंत दुरुस्त होईल असे वाटत नाही. इथे जवळच माझे घर आहे. माझ्यावर विश्वास असेल तर माझ्याबरोबर या. त्यांच्या आवाजात असा विश्वास होता की आम्ही भारावल्यासारखे गाडीतून उतरून त्यांच्या मागे जाऊ लागलो. जंगलाचा रस्ता होता. झाडी हाताने बाजूला सारत आम्ही एका घराजवळ पोहोचलो. घर साधेच कौलारू होते. घरात सामान असं काहीच नव्हतं. कोपऱ्यात गादीच्या वळकट्या रचून ठेवलेल्या होत्या. आजोबांनी दूध तापवायला ठेवले. मी आजोबांना आमच्या बाबतीत काय घडले ते सांगितले. आजोबा म्हणाले, तुमची गाडी जर इथे पंक्चर झाली, ती जागा बाधित आहे. तिथे अनेक बळी गेले आहेत. अतृप्त आत्मे तिथे वास करतात. त्यांच्या फेऱ्यात कोणी सापडलं की ते त्यांचा बळी घेतात. तुमचे नशीब चांगले म्हणून तुम्ही वाचलात. जगात जशा वाईट प्रवृत्ती असतात तशाच चांगल्या प्रवृत्तीही असतात. अशाच एका चांगल्या प्रवृत्तीमुळे तुम्ही वाचला आहात. हे सर्व ऐकत असताना अंगावर काटा उभा राहिला. नक्कीच स्वामींनी आम्हाला वाचवले असणार अशी आमची खात्री पटली. तेवढ्यात दोन कपात गरमागरम दूध घेऊन त्या आजोबांनी आमच्यासमोर ठेवले.
आम्ही दूध पित असताना आजोबा म्हणाले, आता शांतपणे झोपा, सकाळी तुमची गाडी दुरुस्त होईल, मग तुम्ही जा तुमच्या मार्गाने. हे सांगत असताना त्यांनी गाद्या घालून दिल्या. आम्हालाही झोपेची नितांत आवश्यकता होती. आम्ही लगेच गाढ झोपलो. सकाळी आजोबांनी आम्हाला उठवले तेव्हा 5 वाजले होते. आम्ही तयार होऊन निघालो. निघताना आजोबांना वाकून नमस्कार केला. त्यांनी आमच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला, सदा सुखी भव. गाडीजवळ पोहोचलो तर मेकॅनिक आमच्या आधीच तेथे पोहोचला होता. तो आम्हाला म्हणाला, काय राव, आम्ही तुमची गाडी रिपेअर करून केव्हाच बसलो आहोत, तुम्ही कुठं गेलता? बरं ते असू द्या, टायर चेक करा ना, आम्हाला मोकळं करा. त्यांचे पैसे देऊन गेल्यावर आम्ही गाडीत बसणार एवढ्यात मला आठवलं की माझा मोबाईल आजोबांच्या घरातच राहिला. आम्ही लगेच त्या जागी आलो आणि आश्चर्याने पाहतच राहिलो. तेथे घर मुळीच नव्हते, फक्त सपाट जागा आणि आजूबाजूला झाडी होती. माझा मोबाईल तेथेच पडला होता आणि आश्चर्याची गोष्ट ही होती की तो पूर्णपणे चार्ज झाला होता. आम्ही काय समजायचे ते समजलो. स्वामी समोरच होते, पण आम्ही त्यांना ओळखले नाही. जमिनीला डोके टेकवून आम्ही त्या जागी नमस्कार केला आणि जड अंतकरणाने पुढील प्रवासाला निघालो. श्री स्वामी समर्थ.